Kunal, over to you.
Balmitra Vyayamshala Govinda Pathak Vakola Santacruz east मधील हे गोविंदा पथक आहे आणि आता त्यांची एंट्री होईल मैदानाच्या आतमध्ये, म्हणजेच आपल्या FOP वर. म्हणतात ना, संघर्षातून महान लोक जन्माला येतात आणि खऱ्या अर्थाने भरपूर संघर्ष करावा लागला हा मातीतला गोविंदा मॅटवर आणण्यासाठी. त्याच्यासाठी ती दूरदृष्टी लागते, ती प्रताप सरनाईक साहेबांची होती, कारण ते फाउंडर राहिलेत या प्रो गोविंदा लीगचे. आणि तीच दूरदृष्टी घेऊन तोच वसा आणि वारसा पुढे चालवण्याचा प्रामाणिक प्रयत्न पूर्वेश सरनाईक करतायत, जे आपल्या या लीगचे प्रेसिडेंट आहेत. आणि आता होईल या खेळाला परत एक वेळा सुरुवात. 2013 ते 2023 सलग 8 थर या गोविंदा पथकाने लावलेले आहेत. प्रो गोविंदामध्ये तिन्ही सीझन मध्ये समाविष्ट झालेले हे मंडळ आहे. 2025 ला 9 थर लावण्याचा मानस त्यांनी केलाय आणि हे या लीग मागचे सूत्रधार आहेत. प्रेसिडेंट, डायनामिक प्रेसिडेंट आपल्या या लीगचे पूर्वेशजी सरनाईक. प्रत्येक छोट्या छोट्या घडामोडींवर त्यांचं लक्ष असतं आणि आता ती संधी या Balmitra Vyayamshala Govinda Pathak वाकोला सांताक्रूज ईस्टला देण्यात आलेली आहे. टॉपर म्हणून निखिल संपत मोरे हा आपल्याला पाहायला मिळेल. मधल्या फळीमध्ये निशांत नरेंद्र कांबळी आणि 3 एके उचलणारा आशुतोष सुरेश कराडे, मोहन सत्यनारायण गद्दाम या दोन खेळाडूपैकी एक असणार आहे. प्रशिक्षक म्हणून राजेश निकम, कॅप्टन आहे या संघाचा प्रज्योत गायकर, मॅनेजर आहेत रवींद्र पटेल आणि शिडी प्रमुख म्हणून राकेश पेडणेकर, गिरीश गुरव, Prasad Desai आणि संदेश कोलते.
बालमित्र गोविंदा पथकाचे कर्णधार आणि मॅनेजर त्यांनी आज या ठिकाणी यायचे. बालमित्र गोविंदा पथकाचे मॅनेजर कोण आहे वरती? मॅनेजर ठीक आहे, या. आणि तुमचा कॅप्टन कोण आहे? कोच ठीक आहे, या. तुम्ही तिघे इथे उभे राहा. आपण थोडंसं पॉज ह्यासाठी घेतलेला आहे कारण तुमच्या संघाच्या विरोधात एक ऑब्जेक्शन आलेलं आहे. तर ऑब्जेक्शन आलं म्हटलं की आपण ऑब्जेक्शन लगेच हे करत नाही, आपल्याला ते प्रूव्ह करून त्यांना दाखवायचं आहे. तर मी फक्त काही नावं वाचतोय, त्या प्लेयर्सनी इथे यायचंय. पहिलं नाव आहे अनिल शिंदे, हात वर करा आणि पुढे या. अनिल शिंदे. रुपेश लोध, रुपेश लोध, हात वर करा आणि बाहेर या. आयुष सुर्वे, आयुष सुर्वे, तीन आले. आयुष आला ना? रोहित लोध, मोहन गदम, मोहन गदम. आता मयुरेश किती आहेत तुमच्यातले? हात वर करा. मयुरेश किती आहेत? एकच आहे ना? थांब थांब. 984 एंडिंगला मोबाईल नंबर कोणाचा आहे? 984 ये बाहेर. आणि करण, करण किती आहेत तुमच्यातले? हात वर करा. करण कोणी आहे का? करण, करण आहे का कोणी? करण नाही, तुमचीच लिस्ट आहे ना. तर बालमित्र गोविंदा पथक, तुमच्यावर नूतन बालवाडी गोविंदा पथकाने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ते म्हणजे हे जे 7 प्लेयर्स आहेत, हे 7 प्लेयर्स मधले आता 6च इथे दिसत आहेत. 1 2 3 4 5 6, एक करण नाही तर 6 प्लेयर्स. नूतन बालवाडी गोविंदा पथकाचं कोण आहे ज्यांना अजून वाटतायत प्लेयर्स आहे त्याच्यात? तुमचं ह्याच प्लेयर्सवर ऑब्जेक्शन आहे की अजून आहे? ठीक आहे. ह्यांचं ऑब्जेक्शन असं आहे की ह्या पथकातील ही जी 6 मुलं आहेत, हे मागच्या वर्षी ज्यावेळेस प्रो मध्ये खेळले होते, तर मागच्या वर्षी ही मुलं नूतन बालवाडी गोविंदा पथकासोबत खेळले होते. हे योग्य आहे की नाही योग्य आहे?
एक.
त्या पथकातील ही जी 6 मुलं आहेत, हे मागच्या वर्षी ज्यावेळेस प्रो मध्ये खेळले होते, तर मागच्या वर्षी ही मुलं नूतन बालवाडी गोविंदा पथकासोबत खेळले होते. हे योग्य आहे की नाही योग्य आहे?
एक. ओके, खेळलेले.
आपली प्रोसेस हीच आहे की मी एक साधं उदाहरण देतो. हिंदू एकता गोविंदा पथक आणि साई एकता गोविंदा पथक या दोन्ही गोविंदा पथकांमध्ये स्प्लिट झालेलं आहे. एक सेकंड, नाही एक सेकंड, पहिले मी माझं संपवतो. हिंदू एकता गोविंदा पथक आणि साई एकता गोविंदा, त्यांनी आम्हाला एक प्रॉपर अफिलिएटेड डॉक्युमेंट हँडओव्हर केलं होतं, जे आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की तसं काय असेल तर आम्हाला ते तुम्ही द्या, की आमचे हे दोन्ही मंडळ स्प्लिट झालेले आहेत, त्यामुळे आम्ही वेगवेगळे टीम म्हणून खेळणार आहोत. त्याप्रमाणे आम्हाला एक NOC आली होती आणि म्हणून त्यांच्या कुठल्याही प्लेअरवर आपण ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे. आता या ठिकाणी हे जे 6 प्लेयर्स आहेत, या 6 प्लेयर्सनी या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेलं आहे की मागच्या वर्षी ते नूतन बालवाडी गोविंदा पथकासोबत खेळले होते, म्हणून बालमित्र गोविंदा पथकाला आता संधी दिली जाणार, परंतु तुम्हाला 6 प्लेअर मल्टिप्लाइड बाय 2 सेकंड म्हणजे 12 सेकंडची पेनल्टी तुम्हाला या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय. कोण नाहीये? काय नाव तुझं? नाही, करण नाहीच आहे ना.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
मोहन गड्डम.
मोहन गड्डम. खेळला नाहीये ना, मग तुझं आतमध्ये त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे ना मग तुझं. आता हे 5, तुम्ही पाचही खेळलात मागच्या वर्षी, ठीक आहे. मग 10 सेकंडची पेनल्टी तुमच्या मंडळाला पण देतोय. आणि खरं तर प्रोचं नियम हे होतं की जर असं काही केलं असेल तर तुम्हाला या स्पर्धेत बाद केलं जाईल, परंतु आम्ही शेवटी सगळ्या गोविंदांचा मान सन्मान राखून आज तुम्हाला या ठिकाणी संधी देतोय, तर त्या संधीचा आपण सगळ्यांनी सोनं करा. आणि 10 सेकंडची पेनल्टी जजेस तुम्हाला तुमच्या शीटमध्ये लिहून घ्यायची आहे. धन्यवाद.
हे खेळ, हे नियम आपल्याला समतोल राखण्यासाठी की आपण जे कार्य करत आहात त्यामध्ये नक्कीच निपुणता आहे, पण जजेसचंही लक्ष तितकंच आहे आणि बाकीच्या खेळाडूंचंही लक्ष तुमच्यावरती नक्कीच आहे. त्यामुळे तुम्हाला ती खातिरदारी बाळगावी लागते ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्या कुठल्या संघातून खेळता. त्यामुळे पुढचे काही संघ जे खेळतील त्यांनी ही खातरजमारी करूनच घ्या की आपण कुठल्याही प्रकारच्या गुत्यात येऊ नये, कारण हे काही सेकंद आपल्याला भारी पडू शकतात. पण नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा बालमित्राला असतील. 10 सेकंदांची पेनल्टी असली म्हणून काय झालं, नक्कीच जोश असेल, तेवढाच वेग तुम्ही धरा आणि ते 10 सेकंद सुद्धा कुठेतरी पाडून टाकण्यासाठी, आपण काढून टाकण्यासाठी म्हणून प्रयत्न करूया आणि वळूया या बालमित्र गोविंदा पथकाकडे. Over to Kunal.
Balmitra Vyayamshala Govinda Pathak Vakola Santacruz East, David Fernandes.
यानंतर शिवपुत्र तयारीत राहायचंय आणि सूर्योदय आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ रामनगर गोविंदा पथक तयारीत राहायचंय आपण. शिवपुत्र तयारीत राहायचंय, सूर्योदय त्याच्यानंतर तयारीत राहायचंय आपण आणि त्याच्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ रामनगर गोविंदा पथक. Kunal, over to you.
संपूर्ण माहिती इथे दिली जाते आमच्या हेड रेफरीज कडून. कॅप्टनला Prajyot Gaikar, coach Rajesh Nikam, manager Ravindra Patel, शिडी प्रमुख म्हणून या टीम मध्ये राकेश पेडणेकर, गिरीश गुरव, Prasad Desai, संदेश कोलते हे महत्वाचे असणार आहेत. परंतु ज्या टीमने या टीमवर ऑब्जेक्शन घेतलं, 5 खेळाडू पूर्वी खेळलेले आहेत प्रो गोविंदामध्ये आणि त्याचमुळे लीगचे जे प्रेसिडेंट आहेत पूर्वीची सरनाईक यांनी सांगितलं 5 into 2 म्हणजेच 10 सेकंदाची पेनल्टी या टीमला देण्यात आली आहे.
चला तर तयारी आहे बालमित्रची. 10 सेकंदांची पेनल्टी, पण तीही धुडकावण्यासाठी तयार सज्ज हा संघ. वळूया, शुभेच्छा देऊया.
T minus 50 seconds. T minus 40 seconds. T minus 30 seconds.
T minus 20 seconds. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
होईल. Balmitra Vyayamshala Govinda Pathak Vakola Santacruz East 8 थर लावणार आहे गोविंदा पथक. 2013 पासून 2023 पर्यंत सातत्याने त्याने 8 थर लावलेले आहेत. प्रो गोविंदाच्या तिन्ही सीझन मध्ये समाविष्ट झालेलं मंडळ आहे. 2025 मध्ये 9 थर आम्ही लावणार हे ठणकावून त्यांनी सांगितलंय. परंतु आता ते शिडी प्रमुख जे आहेत राकेश पेडणेकर, गिरीश गुरव, Prasad Desai आणि संदेश कोलते यांची भूमिका तेवढीच महत्वाची राहणार आहे. आणि जे विरोधी टीम यानंतर खेळणार आहेत त्यांच्याही नजरा यांच्यावर आहेत. त्याच्यामुळे आता टॉपर निखिल मोरे, निशांत नरेंद्र कांबळी जो मधल्या फळीमध्ये आहे, आर्यन संतोष शिंदे तिथे असू शकतो आणि 3 एके उचलणारा आशुतोष सुरेश कराडे, मोहन सत्यनारायण गद्दाम हेही महत्वाचे खेळाडू आहेत. चांगली सलामी दिली आहे निखिल संपत मोरे यांनी. आणि आता हळूहळू डिसमाउंटिंग तुम्हाला करायचंय, हळूहळू खाली उतरायचंय आणि त्याच्यात जर तुम्हाला यश आलं की मग इथे रेफरीज घोषणा करतील डस्करगाटची. परंतु त्याच्यासाठी वेळ आहे अजूनही. आपण पाहतोय टॉपर, टॉपर नंतर 3 एके उचलणारा शिडी प्रमुख ते हळूहळू आपल्या प्रत्येक गोविंदाला खाली आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत आणि ते डिसमाउंटिंग सुरू आहे. हळूहळू एकावर एक जे मानवी मनोरे रचले होते ते उतरवण्याचा प्रयत्न करतायत. टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचा आहे आणि आता थोड्याच वेळात हा निर्णय या महत्वाच्या सामन्याचा आमचे हेड रेफरी, मॅच रेफरी आणि त्याचबरोबर जजेस आपल्यापर्यंत पोहोचवतील.
मित्रांनो, गोविंदा पथक जे बाकी बाहेर उभे आहेत, जेवायला थर रचले जात आहेत आणि व्यवस्थितरित्या जर थर रचलाय तर नक्कीच टाळ्यांनी आपण त्यांचं मनोबल वाढवायला हरकत नाहीये, कारण एकजुटीचा हा खेळ आहे, मराठी माणसाचा आपल्या मातीचा हा खेळ आहे, FOP वर आलेला आहे, त्याचा जागतिक दर्जा वाढवूया. बघूया बालमित्र संघाची कामगिरी.
Balmitra Vyayamshala 10 Karagat with no penalty.
हो, डस्करगट झाले.
याचाच अर्थ लक्षात घ्यायचे आपण 10 करगट झालेला आहे, पण ती 10 सेकंदांची लक्षात ठेवा. थर रचताना आपण व्यवस्थित रचलंय, डिस्माउंट व्यवस्थित केलंय, त्यासाठी 10 करगट आणि नो पेनल्टी नक्कीच आहे. पण ओव्हरऑल ज्या वेळेला आपण आखणी करू अंतिम 16 संघांमध्ये त्यावेळेला मात्र हे 10 सेकंदांचं लक्ष देण्यात येणार आहे. पण शुभेच्छा बालमित्र मंडळ, क्या बात आहे, ज्यांनी 51.18 हे टाइम नोंदवलेलं आहे. Balmitra Vyayamshala Govinda Pathak.
अर्थात आपण लक्षात घेऊया ते 10 सेकंद. विदाऊट 10 सेकंद जर त्यांनी केलं असतं तर नक्कीच त्यांचं टायमिंग 41.18 असतं आणि त्यांनी क्वालिफाय नक्कीच केलं असतं. ते 10 सेकंद किती मोलाचे. म्हणजे ज्या समोरच्या टीमने ज्यांच्यावरती आक्षेप घेतला ते मात्र किती खुश असतील, पण तेही बाद झाले. त्यामुळे हा हम तो डुबेंगे सनम तुमको भी ले डुबेंगे अशी अवस्था मात्र झालेली आहे.